खारी बनवायला आपल्याला जेवढं अवघड वाटतं तेवढं अजिबात नाही आहे, तेवढं म्हणण्यापेक्षा काहीच अवघड नाही आहे. खूप म्हणजे खूप सोपी आहे खारी बनवायला.
आणि खूप कमी साहित्यात खूप जास्त खारी तयार होते. बऱ्याचदा आपण खारी बाहेरून विकत आणतो, पण काय होतं कधी कधी ती खारी टाळूला चिकटते आणि त्यामुळे खारी न खाल्लेलीच बरी असं वाटतं. त्या खारीपेक्षा आपण खूप छान क्रिस्पी अशी खारी घरच्या घरी कशी बनवायची हे बघणार आहोत. ही खारी टाळूला अजिबात चिटकत नाही, खूप छान क्रिस्पी होते आणि तसेच महिना ते दीड महिना आरामात टिकते. ही खारी एकदा बनवून ठेवून तुम्ही संध्याकाळी सकाळी चायसोबत खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर लगेच ही खारी कशी बनवायची हे आपण पाहूयात. तर खारी बनवण्यासाठी मी दीड कप मैदा घेते. मेजरमेंट तुम्ही कुठल्याही एखाद्या वाटीने कपाने घेऊ शकता, मेजरमेंट काही स्पेसिफिक नाही येते, अंदाजे देखील तुम्ही घेऊ शकता. फक्त एक तुम्हाला अंदाज यावा यासाठी मी तुम्हाला कपाने हे मोजून दाखवते. दीड कप मैदा घेतलेला आहे मी. यात आता आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचा आहे आणि अर्धा चमचाच ओवा क्रश करून घालायचा आहे. जिरे देखील तुम्ही यात घालू शकता अर्धा चमचा. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून झालं की लगेच आता आपल्याला तेल घालायचं आहे. तीन चमचे पोहे खायच्या मोठ्या चमच्याने तीन चमचे तेल घालते मी. तेल गरम वगैरे करून घेतलेलं नाही आहे, नॉर्मल तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला या सर्व मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. खारी बनवण्यासाठी तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ देखील वापरू शकता, परंतु पाहिजे तसा रिझल्ट येणार नाही, त्यामुळे शक्य असेल तर मैदाच घ्या. मैद्याला असं व्यवस्थित तेल चोळून झालं की आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. एक कप पाणी घेतलेलं आहे मी, त्यातलं थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मळून घेते. पीठ आपल्याला जास्त घट्ट मळायचं नाही आहे. चपातीसाठी आपण जशी कणिक भिजवतो ना त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. अजून थोडंसं पाणी लागेल तर यात मी अजून थोडंसं पाणी घालते आणि हे आता व्यवस्थित मळून घेते, एकजीव करून घेते. अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. आता यापेक्षा जास्त पाणी आपल्याला लागणार नाही, एवढ्याच पाण्यात आपल्याला आता हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण हे व्यवस्थित मळून घेऊ तेवढी आपली खारी छान खुसखुशीत होते. हाताला हे थोडंसं चिकटतं आहे, त्यामुळे मी हातावर थोडासा मैदा घेते. एक चमचाभर मैदा घेतलेला आहे मी आणि यातच आता हे व्यवस्थित मळून घेते. हे पीठ मी तीन चार मिनिट व्यवस्थित छान मळून घेतलेलं आहे आणि हे आता आपलं रेडी आहे. छान सॉफ्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. याला आता आपल्याला रेस्टसाठी ठेवायचं आहे, साठा बनवून घेईपर्यंत, म्हणजे फक्त दहा ते पंधरा मिनिटं. आता खारी छान खुसखुशीत होण्यासाठी आणि त्याला छान लेअर येण्यासाठी आपल्याला साठा बनवायचा आहे. त्यासाठी मी दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि एक चमचा मैदा घेतलेला आहे. यात आता आपल्याला साजूक तूप घालायचं आहे तीन चमचे. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील घेऊ शकता, रिफाईंड ऑइल. घरी बनवलेलं साजूक तूप आहे, किती छान दाणेदार आहे, तुम्ही पाहू शकाल.
आता आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे एकदम फ्लफी होईपर्यंत. सुरुवातीला हे जरी घट्ट वाटत असेल पण जसं जसं आपण हे फेटून घेऊ ना तसं तसं हे छान फ्लफी होतं आणि असं क्रीमसारखं टेक्स्चर येतं याला, तुम्ही पाहू शकाल. व्यवस्थित एक दोन मिनिट फेटून घेतल्याच्या नंतर हे अशा प्रकारे फ्लफी बॅटर तयार झालेलं आहे. आता आपला साठा देखील तयार आहे आणि आपलं पीठही छान रेस झालेलं आहे. लगेच आता आपण खारी बनवायला घेऊयात. आता परत आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे असं हाताने व्यवस्थित. आणि हे व्यवस्थित असं मळून घेतलं की आता आपल्याला हाताने त्याला थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे. आणि याच्यात आता एक समान पार्ट करायचे आहेत, चार भाग केलेले आहेत मी. आता हे चारही भाग आपल्याला एकावर एक ठेवायचे आहे आणि याला थोडंसं गोल करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. परत थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे आणि याच्यात आपल्याला आठ भाग करायचे आहेत, म्हणजे आपल्याला एकसारख्या पोळ्या लाटता येईल याच्या. तर त्यातला एक गोळा घ्यायचा आहे, त्याला व्यवस्थित मऊ करून घ्यायचा आहे आणि याच्यात आपल्याला एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. थोडंसं आपल्याला हे मैद्यात बुडवून घ्यायचं आहे, म्हणजे हे पोळपाटाला चिटकत नाही आणि आपल्याला छान पोळी लाटता येते याची. आणि आता याची एकदम पातळ अशी पोळी लाटून घेते मी. पोळी जर पोळपाटाला चिटकत असेल तर आपल्याला परत याला थोडासा मैदा लावून घ्यायचा आहे आणि पोळी पातळ लाटून घ्यायची आहे. ह्या पोळ्या जर आपण जाड जाड ठेवल्या किंवा जाड बनवल्या तर खारीला पाहिजे तसे लेअर येत नाही, तसेच खारी व्यवस्थित मध्ये तळली देखील जात नाही, कच्ची राहते. त्यामुळे अशा एकदम पातळ अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहे आपल्याला. इकडचं तिकडे दिसतोय माझा हात, तुम्ही पाहू शकाल. अशाच आपल्याला पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. आता एका वेळी आपल्याला तीन पोळ्या लागणार आहे, त्यामुळे मी राहिलेल्या दोन पोळ्या देखील अशाच बनवून घेते, छान पातळ पातळ. तीनही पोळ्या मी बनवून घेतलेल्या आहे. आता आपल्याला एक पोळी अशी पोलपाटावरती घ्यायची आहे आणि त्याला व्यवस्थित असा साटा लावून घ्यायचा आहे. साटा मी परत एकदा थोडासा फेटून घेतला आहे आणि आता यावरती लावून घेते. पोळ्या खूप पातळ पातळ आहे, त्यामुळे साटा जरा जपून लावायचा आहे, नाहीतर पोळी लगेच वरती हाताला चिटकून येते. त्यामुळे आरामात आपल्याला साटा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दुसरी पोळी यावरती टाकायची आहे आपल्याला. आणि परत आता या दुसऱ्या पोळीला देखील आपल्याला व्यवस्थित साटा लावून घ्यायचा आहे. आता एक जाड लेअर तयार होते, त्यामुळे साटा हाताला चिटकून येत नाही, त्यामुळे लावायला जास्त प्रॉब्लेम होत नाही. साटा व्यवस्थित लावून झाला की आता आपली तिसरी पोळी देखील आपल्याला यावरती टाकायची आहे. पोळ्या किती छान पातळ पातळ झाल्या तुम्ही पाहू शकाल, एकदम उडदाच्या पापडासारख्या दिसताय. तिसऱ्या पोळीवरती देखील मी साटा व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता आपल्याला एक साईडने अशी घडी मारायची आहे आणि त्यावरच दुसऱ्या साईडने देखील घडी मारायची आहे. आता यावर पुन्हा साटा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि आता परत खालच्या साईडने देखील घडी मारून घ्यायची आहे आणि त्यावरच आता वरची साईड देखील फोल्ड करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि हा असा चौकोनी बॉक्स तयार झाला की हा आता आपल्याला उचलून घ्यायचा आहे. घड्या व्यवस्थित थोड्याशा हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे. आणि आता तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवू शकता पाच ते दहा मिनटं सेट होण्यासाठी, म्हणजे यातला आतला साटा व्यवस्थित सेट होतो.
आणि नसेल तर लगेच याला असं लाटून घेऊ शकता. मी याला फक्त पाच मिनिट फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण माझा साठा पूर्ण संपला होता. दुसरा साठा तयार करेपर्यंत याला मी पाच मिनटं फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्यानंतर याची अशी चौकोनी शीट लाटून घेतली. याच्यात आपल्याला साईडच्या कडा काढून घ्यायच्या आहे आणि खारी आता जशी असते ना आयताकार आकारात तसं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. जास्त मोठे मोठे पीसेस ठेवायचे नाही, कारण मग तळायला प्रॉब्लेम होतो कढईत, कारण हे तेलात टाकल्याच्या नंतर खूप छान फुलतात. आता याची जाडी तुम्ही पाहू शकाल, याच्यामध्ये अशा व्यवस्थित लेअर आलेला आहे. मोबाईलच्या फ्लॅशने ते व्यवस्थित दिसत नाहीये. आता हे कट केलेले सर्व पीसेस आपल्याला सेपरेट सेपरेट ठेवायचे आहे, नाहीतर हे चिटकू शकतात. तसेच राहिलेल्या पिठाचे देखील आपल्याला खारी अशा प्रकारे बनवून कट करून घ्यायचे आहे. काही खारी मी बनवून घेतलेले आहे, हे मी तुम्हाला तळून देखील दाखवते लगेच. तेल आपल्याला मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये गरम करायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि एक एक करून आता आपल्याला खारी यात सोडायची आहे. खारी अशी हळूच फुलून वरती येते, या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला तेल गरम हवं आहे. त्यानंतर याला डायरेक्ट झाऱ्याने असं हलवायचं नाही आहे, चमच्याने याची साईड चेंज करून घ्यायची आहे. खारीच्या लेअर किती छान खुलत आहे तुम्ही पाहू शकाल. तसेच आता आपल्याला ही खारी एकदम कमी फ्लेमवरती तळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती खारी तळायला गेलात तर खारी वरून तर व्यवस्थित तळली जाईल, परंतु आतून सगळी कच्ची राहील. त्यामुळे गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला खारी व्यवस्थित आलटवून पालटवून तळून घ्यायची आहे. शेवटी शेवटी मात्र आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि खारी तळून घ्यायची आहे, त्यामुळे खारी तेलकट होत नाही. ही टिप्स खूप महत्त्वाची आहे. खारीला किती सुरेख कलर आलाय तुम्ही पाहू शकाल आणि अगदी विकतच्या सारखी खारी दिसते, म्हणजे आपण जशी मार्केटमधून आणतो तशीच खारी आता व्यवस्थित तळत आलेली आहे. तर गॅसची फ्लेम मी थोडीशी वाढवलेली आहे आणि हाय फ्लेमवरती खारी अर्धा ते एक मिनिट व्यवस्थित तळून घेतली आणि आता झाऱ्यात काढून घेते. व्हिडिओत तुम्ही पाहू शकाल सर्व खारी मी झाऱ्यात काढून घेतलेले आहे. आता यातलं सर्व तेल निथळवून घ्यायचं आहे. तेल निथळवण्यासाठी हे मी साईडला ठेवते. आता कढईतलं तेल जास्त गरम झालेलं आहे, त्यामुळे गॅस बंद केलेला आहे मी आणि दुसरी बॅच देखील तेलात अगोदर सोडून घेते. दुसरी बॅच पूर्ण तेलात सोडून झाली की गॅस चालू केलेला आहे आणि आता ही खारी देखील एकदम लो फ्लेमवरती मी व्यवस्थित तळून घेते. पहिल्या बॅचमधलं सर्व तेल व्यवस्थित निथळलेलं आहे, खारी लगेच कोरडी झालेली आहे. ही मी आता एका ताटात टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे याचे थोडंफार तेल असेल ते सर्व व्यवस्थित निथळून जाईल. आता दुसरी बॅच देखील आपल्याला एकदम लो फ्लेमवरती व्यवस्थित एक साईड तळून घ्यायची आहे. त्यानंतर त्याची साईड चेंज करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दोन्हीही साईडने आलटवून पालटवून खारी आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे, सोनेरी कलरची होईस्तोवर. खारी तळताना अजिबात घाई गडबड करायची नाही, मी पुन्हा सांगेल, नाहीतर मग खारी आतून कच्चीच राहते, कारण यात लेअर खूप जास्त आहे, त्यामुळे खारी तळायला वेळ जातो. तर दुसरी बॅच देखील व्यवस्थित तळलेली आहे. आता ही देखील मी काढून घेते आणि राहिलेले सर्व खारी अशाच प्रकारे तळून घेते.
तीन बॅच मी तळून घेतलेले आहे आणि खारी आपली किती सुरेख दिसते तुम्ही पाहू शकाल. म्हणजे एकदम परफेक्ट मार्केटसारखी खारी आपली दिसते. कोणाचाही विश्वास बसणार नाही की ही खारी आपण घरी बनवलेली आहे. रंगही एकदम सुरेख आलेला आहे. तसेच खारी तेलकट देखील झालेली नाही आहे आणि आतपर्यंत व्यवस्थित तळलेले आहे. तसेच एकदम छान क्रिस्पी खुसखुशीत झालेले आहे. आता ही खारी हवाबंद डब्यात ठेवून तुम्ही पाहिजे तेव्हा चहासोबत खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर फ्रेंड्स, तुम्ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. तसेच कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.